गृहिणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. किमान आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी खायला हवी. नंबर 2, रोज सकाळी गरम पाण्यासोबत लिंबू आणि आल्याचे तुकडे टाकून प्यायल्यास पोटाची चरबी सहज विरघळते व शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. हे पाणी पोटाचा घेर कमी करण्यासाठीही खूप उपयुक्त ठरते. नंबर 3, पालेभाजी बनवताना लोखंडी कढईत बनवा, यामुळे शरीराला लोह मिळते. नंबर 4, इडली चविष्ट होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे प्रमाण 1:3 हे प्रमाण घ्यावे की त्याने इडली छान बनते. नंबर 5, धिरडे, डोसा, थालीपीठ बनवताना कांदा चिरून घालण्याऐवजी किसून टाकावा, त्यामुळे पदार्थ अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतात. नंबर 6, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. नंबर 7, मोड आलेल्या मटकीला जर वास येत असेल तर मीठ सोडून धुतल्यास त्या मटकीचा चिकटपणा आणि वास निघून जातो. नंबर 8, तांदळाच्या खिरीत थोडा मैदा घातला तर खीर चवदार आणि दाटसर होते, थोडी घट्ट होते मैदा घातल्यावर. नंबर 9, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. नंबर 10, फळं खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते. नंबर 11, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात 2 ते 3 बत्ताशे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 12, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. नंबर 13, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून आपल्याला बचाव होतो. नंबर 14, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. नंबर 15, बिर्याणी, डाळ तडका या पदार्थांना स्मोकी फ्लेवर असला तर त्याला छान टेस्ट येते. यासाठी बिर्याणी, डाळ तडका झाल्यानंतर एका वाटीत जळता कोळसा घ्या, त्यात 2 ते 3 लवंग आणि 1 टीस्पून तूप कोळशावर टाका. त्यानंतर घट्ट झाकून ठेवा, त्यामुळे 3 ते 4 मिनिटात मस्त स्मोकी फ्लेवर येईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.